रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हे बघा मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहे मटण. हे बघा 1 किलो मटण घेतलेलं आहे. आता मी ते स्वच्छ एकदम धुवून घेते. एकदम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी मीठ टाकते. मीठ आणि हळद टाकून, हे बघा थोडीशी हळद टाकलेली, जास्त बी नाही हळद टाकली. आणि थोडासा मटण मसाला टाकलेला आहे. आणि हे बघा वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकली. आपण ते पूर्ण असं त्याला लागण असं पूर्ण हलवून घेऊया ते मस्तपैकी, आणि 5-1 मिनटं तसंच ठेवून देऊया. हे बघा असं मस्त संपूर्ण याला चोळून घ्यायचं ते. आणि एवढं सुंदर कालवण होतं ना याचं, चविष्ट. आणि कधीतरी असं महिन्यातून एकदा केलं की खायला खूप छान वाटतं. हे बघा आता हे पूर्ण चोळून झालेलं आहे. आता आपण तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया. कुकर मी तापाय ठेवला आहे, त्याच्यात तेल ओतलं आहे चांगलं. 2-2.5 पळी ओतलेली आहे बघा. इथं एक कांदा चिरून घेतला आहे, अगदी बारीक कट करून घेतला आहे. आता तो बी आपण मस्तपैकी परतूया. मस्त त्याला असा कलर आला पाहिजे त्या कांद्याला. हे बघा असं सुंदर परतून घ्यायचा. आणि मैत्रिणींनो हा व्हिडिओ आहे ना माझा जरा मोठा आहे, त्याच्यामुळे तुम्ही खरंच खूप आवर्जून बघा माझा व्हिडिओ. आणि मला माहिती आहे तुम्ही बघताय. आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि माझे व्हिडिओ हे शेअर करीत जा मैत्रिणींनो. तुमचं एक एक सबस्क्राईब मला खूप मोलाचं आहे. हे बघा कांदा पूर्ण आपला परतून झालेला आहे आणि आपलं चिकन बी एकदम मस्त ते लावून ठेवलेलं व्यवस्थित झालं आहे मटण. आता आपण हे त्याच्यात टाकून देऊया आणि कमीत कमी त्याला 5-1 मिनटं चांगलं हलवून घेऊया. मस्तपैकी परतून घेऊया. बघा बघा किती छान दिसतंय. अगदी पूर्ण परतायचं. आणि कसं आहे, आपण पाणी वगैरे काय लगेच टाकणार नाही, त्याला ॲटोमॅटिक पाणी सुटणार आहे. तोपर्यंत आपण याला परतणारच आहे. तुम्ही जेवढी परतायची मेहनत घेसाल ना तेवढं अगदी कालवण बी छान होतं आपलं हे. हे बघा मी कसं पूर्ण असं परतून घेतलं आहे. हे बघा किती छान. आणि त्याला पाणी बी सुटायला लागलं आहे. बघा कसं दिसतंय पाणी, दिसतंय का नाही मस्तपैकी.
आता त्याच्यात पाणी आहे ना, मी कमीत कमी फक्त एकच ग्लास वाटणार आहे, जास्त नाही टाकणार, कारण की हे बकराचं आहे ना, याला थोडा शिजायला वेळ लागतो. आणि फक्त आपल्याला 3 शिट्ट्याच घ्यायच्यात करून, जास्त नाही. हे बघा, आता आपण आहे ना झाकण लावून घेऊया आणि त्याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया. तोपर्यंत आपण वाटण्याचं दाखवू. हे बघा, हे कांदा, त्याशिवाय आलं, याच्यात लसूण, धने घेतलेले आहेत भाजून, वल्लं खोबरं घेतलं आहे आणि चण्याची डाळ घेतलेली आहे भाजून मस्तपैकी, आणि कोथिंबीर पूर्ण हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटून घेणार आहे. आता वाटणार तर काय आहे, आपण फक्त खोबरं आणि चण्याची डाळ वाटणार आहे आणि त्याच्यात धने बी घेणार आहे, कारण की हे लवकर वाटत नाही ना, त्याच्यामुळं आधी हे घ्यायचं आणि नंतर आपल्याला परत कांदा वाटायचा आहे. कांदा, आलं, लसूण. आता हे आणि हे बघा, इथे एक टॅमॅटो घेतलेला आहे, छोटा टॅमॅटो घेतला आहे, तो बी भाजून घेतलेला आहे मी. टॅमॅटो कसा आहे म्हणजे मारवाडी लोकं टाकतात, आपणही टाकतो, पण कुणाला आवडतं कुणाला नाही आवडतं, पण आम्ही घालतो, प्रत्येक भाजीत टॅमॅटो घालतो, खूप छान चव लागते. हे बघा, ते वाटून घेतलेले आहे. आता इकडे टॅमॅटो, कांदा हे आपण हे बाकीचं आहे तेवढं वाटून घेऊया. अगदी तुम्ही अशा पद्धतीने कालवण केलं ना की त्याला खूप म्हणजे छान चव येते, खूप मस्त एकदम. हे बघा, ते बी पूर्ण वाटून झालेलं आहे. आता आपण संपूर्ण मसाला एका भांड्यात मी काढलेला आहे. मसाला कसा एकदम पुसून घ्यायचा, कारण की आपण खूप मेहनतीने बनवतो, वाया अजिबात घालवायचा नाही. हे बघा, पूर्ण मी मिक्स करून घेतलेला आहे, संपूर्ण दोन्ही मसाले एकत्र करून वाटून. आता आपला कुकर झाला आहे का आपण बघूया. हे बघा किती छान, अजून बी त्याला थोडी थोडी उकळी चाललेली आहे. अगदी परफेक्ट शिजलं आहे बघा मापात. आणि कसं आहे, याचं 3 शिट्ट्या म्हणजे जास्त बी नाही घ्यायच्या, जास्त शिट्ट्या घेतल्या की त्याचा गाळ होणार. आता मी ना इकडं पातेल्यात तेल टाकते बघा. आता आपण आता तेल बी आपलं तापत आलं. इकडं मसाले बघा, संडे मसाला घेतला आहे, सुका मसाला घेतला आहे मटनचा, मटनचा ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे आणि थोडासा कांदा मसाला घेतलेला आहे आणि इकडं मटन मसाला घेतला. म्हणजे संपूर्ण मसाले मी हे मटनचेच घेतलेले आहे. फक्त त्याच्यात कांदा लसूण मसाला थोडासा वेगळा आहे, नाही तर सगळे मसाले तेच आहे. अगदी मसाला परततानीच त्याचा वास सुटतो, एवढा सुंदर वास येतो ना, मसाल्यांचाच भरपूर वास सुटतो. का चांगली मूठभर कोथिंबीर चिरलेली ती बी त्याच्यात टाकून दिलेली आहे. आणि आपण आहे ना आता हो का हे वाटण काढलं आहे ना ते त्याच्यात टाकणार आहे. अगदी मेनागत बारीक वाटून घेतलेलं आहे बघा. आता हे पूर्ण वाटण त्याच्यात टाकणार आहे आणि याला तेल सुटेपर्यंत आपण परतणार आहे. आता पूर्ण अगदी छान परतून घ्यायचं बघा. आपण आधी भाजून घेतोच, पण नंतर बी मस्तपैकी परतून घ्यायचं. अगदी सुगंध सुटलाय त्याचा. आणि ही भाजी कोणला कोणला आवडती, कशी वाटती, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. हे बघा आता पूर्ण आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायची. हे बघा साईडला असं तेल सुटायला लागलेलं आहे, किती छान तेल सुटायला लागले का नाही. आता आपण आहे ना त्याचा रस्सा टाकून देऊया. असं जर वाटलं ना आपल्याला ग्रेव्ही किंवा सुकं करायचं आहे, याच्यातून आपण करू शकतो, पण आम्हाला हे पातळच करायचं. मी आधी मटनचं रस्सा टाकते बघा आणि तो बी मिक्स करून घेते. म्हणजे कसं आहे आपला मसाला बी मस्तपैकी शिजतो. आणि बघा आत्ताच एकदम मस्त तरी अशी त्याला दिसती. अजून तर आपल्याला पूर्ण भाजीला उकळी घ्यायची आहे. हो का आता आपण हे संपूर्ण ह्याच्यात टाकून देऊया. आणि कुणाकुणाला आवडतं मटनचं कालवण हे नक्कीच मला सांगा, कारण की सगळ्यांच्याच आवडीचं असेल मटनचं कालवण. कारण की बघूनसुद्धा तोंडाला पाणी सुटणार. सुटलं का नाही पाणी तुमच्या तोंडाला मला सांगा. हे बघा किती छान, किती मस्त वाटते बघा. आणि एकदम मस्त अशी त्याला तर्री आलेली आहे.
बघा किती मस्त वाटतं. अजून थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही. आपण जे भांडी होती ना ते धुवून घेतली आणि तेवढंच पाणी टाकले बघा मापात अगदी. त्याची ग्रेव्ही बी नंतर एकदम मस्त कालवण होणार आहे, पातळ नाही काय नाही, अगदी परफेक्ट. आणि बघा आत्ताच किती तरी सुटली बघा, छान त्याला उकळी चाललेली आहे आणि अगदी मस्त तर्री दिसते बघा कशी झाली. आपली भाजी आता तयार झालेली आहे मैत्रिणींनो. आता आपण ती बाजूला ठेवून इकडे भाकरीला तवा ठेवला आहे. आता तुम्ही म्हणसा हे पीठ किती पांढरं आहे. हे पांढरं म्हणजे बाजरीचंच आहे, पण त्याच्यात तांदूळ बी मिक्स आहे. आणि तांदूळ घातलं की भाकर एकदम अशी चवदार लागते आणि तिची चवच खूप वेगळी असते, कारण की दोन्ही मिक्स असतं बाजरी आणि तांदूळ. अगदी पांढरी शुभ्र भाकर होती. आणि कसं आहे गावाकडच्या भाकरी म्हणजे मोठ्या मोठ्याच, एक भाकर खाल्ली की काम. मस्तपैकी बघा आता भाकर भाजन, पाणी लावताना बी भाकर सरकती. आणि फक्त तांदळाची भाकर केली तरी मटणासंग खूप छान लागते मैत्रिणींनो. बघा असं वाटतं का नाही ही तांदळाचीच भाकर आहे काय. आता आपण तिला बघा आता मी भाजून दाखवते कशी भाजते बघा. एकदम छान फुगणार, टमटमीत फुगणार ती भाकर. फुगली की नाही आपली भाकर, त्याशी अशी खरपूस भाजून निघणार. जशी आपण चुलीवर भाकर भाजतो ना अगदी त्या पद्धतीने ही भाकर एकदम मस्त भाजून निघणार आहे. बघा किती छान भाजली आहे. भाजली का नाही खरपूस, अजिबात कुठं डाग नाही का काय नाही. हे बघा आता आपल्या संपूर्ण भाकरी झालेल्या आहेत. किती सुंदर भाकरी दिसतात बघा बरं. त्याशिवाय मऊ लुसलुशीत भाकरी झाल्यात अगदी. बघा कसा वाटतो आमचा तांबडा रस्सा. मग या जेवायला आज छान वाटतो ना. मग उद्या असाच एकदम मस्त चमचमीत झटकेबाज व्हिडिओ घेऊन येईन. बाय.